याबाबत तत्कालीन नगराध्यक्ष विठ्ठल उगले व माजी उपनगराध्यक्ष मेहमूद दारुवाला यांच्याशी संपर्क करून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत असताना कचरा डेपोच्या जमीन खरेदीत झालेला मोठा गैरव्यवहार झाकण्याचा हा केविलवाणा प्रयत्न असून सत्तेला 4 वर्ष होऊनही त्यावेळेस कार्यवाही का सुरू केली नाही, तर सत्तेत येताच कार्यवाही सुरू करायची होती असा टोला विरोधकांना लगावला आहे.
विरोधकांनी जे काही बिनबुडाचे आरोप केले त्या संदर्भात खरं तर त्यांच्या त्या पत्राला किंवा त्या परिषदेला उत्तर देणं हे आम्हाला योग्य वाटत नाही, परंतु सर्वसामान्य लोकांची दिशाभूल होऊ नये यासाठी आम्ही आज जो काही खुलासा करतोय त्यामध्ये सहाय्यक संचालक स्थानिक निधी लेखापरीक्षण नाशिक यांचा सन 2017-18 या वर्षाचा लेखापरीक्षण अहवाल मध्ये पान नंबर 21 ते 24 ते पण दाखवतो मी. हा जो अहवाल आहे हा 17-18चा अहवाल आहे, याच्यामध्ये हा अहवाल आहे. म्हणजे विरोधक तिथं सत्तेत असताना जर त्यांना या अहवालाचं जर काही माहिती मिळत नसेल तर ते बालिशपणा आहे हा त्यांचा. आणि पान नंबर 24 ते 22 यामध्ये कुठेही तात्कालीन नगरसेवक, पदाधिकारी व मुख्याधिकारी यांना विरोधकांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेल्या बेजबाबदार आरोपांबाबत सदरची 9 कोटी 27 लाख रक्कम वसूल करण्यात येऊन नगर परिषदेचा भरणा करण्यात यावी असे कुठेही म्हटलेले नाही. सदरची रक्कम भरणा करण्यात यावी असे आदेश लिहिता वाचता न येणारे नगरसेवक शैलेश नाईक स्वयंघोषित कॅग समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असल्यागत आदेश काढले आहे. त्यांची व त्यांच्या सहकारी पदाधिकाऱ्यांची आम्हाला कीव येते. त्यांनी पुन्हा एकदा सदर अहवालाचे शुद्धीत वाचन करावे. वास्तविक मंजूर योजनेचे अंदाजपत्रक हे 2012-13च्या शासकीय दरानुसार करण्यात आले आहे. त्यासाठी दिनांक 2/6/14 रोजी विशेष सभेमध्ये योजनेचे शासकीय फेरमूल्यांकन करणे असा ठराव करण्यात आला आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पुणे यांच्याकडनं त्यांच्या पत्रावरून त्यांनी काढून दिलेल्या रकमेस अनुसरून चालू दर सूचीनुसार निविदा देण्यात आलेली आहे. तसेच या रकमेवर 9.5% जादा दराने म्हणजेच शासकीय नियमानुसार 10%पेक्षा कमी दराने निविदा मंजूर करण्यात आलेली आहे.
आणि दुसरा त्यांचा जो काही आरोप होता जलशुद्धीकरण केंद्रासंदर्भातला, त्यासाठी सिन्नर नगरपालिका हद्दीतील नागरिकांचे पाण्यासाठी होणारे हाल तसेच वाढती लोकसंख्येचा विचार करून आमदार माणिकराव कोकाटे यांच्या संकल्पनेतून पाणीपुरवठा योजना मंजूर कामी अंतिम टप्पा असताना जलशुद्धीकरणासाठी आवश्यक जागा स्वतःच्या कब्जेत असल्याशिवाय योजना मंजूर होणार नाही असे कळवण्यात आले होते. तेव्हा प्रशासकीय अधिकारी यांनी भूसंपादनास वेळ लागेल, कारण माननीय जिल्हाधिकारी यांनी भूसंपादन कलम 4 प्रमाणे कार्यवाही करावी असे कळविले आहे. जागेची निकड पाहता व योजना मंजुरी अंतिम टप्प्यात असताना वाटाघाटी करून प्रशासकीय यंत्रणेने जमिनीचा दर ठरवून जमीन खरेदी करण्याचे ठरवले आहे आणि त्या किमतीमध्ये जमीन खरेदी करावी असा ठराव केला आहे. परंतु सदर बिनबुडाचे आरोप करणारे विद्वान नगरसेवक पंकज मोरे यांनी खासदार पुलाजवळ आरक्षित 15 मीटर डीपी रोडमध्ये विना परवानगी बेकायदेशीर शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधले असताना व त्याची विक्री करून भरपूर आर्थिक मोबदला मिळवला आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला खोटे नाटे आरोप करून स्वतःची व आपल्या नेत्याची करमणूक करून घेऊ नये. कचरा डेपोच्या खरेदीतील गैरव्यवहार झाल्याचा प्रयत्न करण्यासाठी हा झाकण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न करीत आहे. त्यांना उशिरा सुचलेले शहाणपण आहे. खऱ्या अर्थाने धृतराष्ट्राला आता डोळे आले आहे असं म्हणायला हरकत नाही. खरं तर हे सगळं जे काही चालू आहे हे पूर्ण कचरा डेपोचा जो काही उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका PILST/5933/2021 ही याचिकाद्वारे घनकचरा व्यवस्थापन जागा खरेदी भ्रष्टाचार बाहेर काढल्यामुळे हे आरोप मोडीत काढण्यासाठी त्यांनी हे कुठलं तरी एक षडयंत्र म्हणू आपण विनाकारण हे असं केले. म्हणून मी यांना सर्व विरोधकांना आवाहन करतो की आपण सरळ मार्गाने सरळ कामं करा, खोटे आरोप लावून, कारण काढलं तर बऱ्याच काही गोष्टी ठीक आहे. आता तुम्ही ही खोटे सुरुवात केली, यानंतर तुम्हाला कळेलच पुढील काळामध्ये आपण काय काय केले 4.5 वर्षात, हे जनतेसमोर आणल्याशिवाय राहणार नाही.
वास्तविक 2016मध्ये सत्तेवर आले, 50 कोटी रुपये पाणी पुरवठा योजनेचं बिल यांनी काढलेलं आहे. त्यावेळेस यांना मलई खायला आवडली काय, सर्व योजनेचा बट्ट्याबोळ केला. वास्तविक त्यावेळेस निवडणुकीच्या धामधुमीत सुद्धा हे म्हणायचे की ह्या योजनेची गरज नाही, ही योजना त्यावेळेस जर मंजूर झाली नसती तर आज योजना मंजूर होऊन पाणी पडत असताना सुद्धा माय भगिनी टाहो फोडत पाण्याचे हंडे घेऊन गल्लोगल्ली फिरताय.
एक चांगली योजना सकारात्मक विचार करून ती जर अंमलात आणली असती तर आज 6 वर्ष उशीर झाला त्या योजनेला पूर्ण व्हायला, अजूनही ती योजना मंजूर झालेली नाही. आमदार गोगडे साहेबांनी इलेक्ट्रिकचं काम 15 दिवसात मार्गी लावलं, यांना 5 वर्ष 6 वर्ष ते काम जमलेलं नाही. यांच्या काळात अत्यंत म्हणजे खुलेआम भ्रष्टाचार झालेला आहे. ते सर्व प्रकरणं तिथे मुख्याधिकारी अर्जांना उत्तर देत नाही, काही देत नाही, इतका भ्रष्टाचार झालेला आहे. तो सर्व आम्ही लवकरच उघड करणार आहे. काय आम्ही माहिती मागितलेली आहे. 4.5 वर्ष तुम्ही आहे, तुम्हाला जर भ्रष्टाचार माहीत होता झालेला आहे तर ताबडतोब यांनी आल्या आल्या एक ठराव करायचा होता, याची फेर चौकशी करायची होती, काम थांबवायचं होतं. काय 50 कोटी रुपयाचे बिलं काढतात वारंवार, दरवर्षी त्यांना 6 वेळा यांनी हे दिली, मुदतवाढ दिली, त्यावेळेस त्यांना याच्यात काही वाटलं नाही. हे काम करीत असताना ह्या योजनेचा बट्ट्याबोळ केला म्हणजे केलाच. अनेक ठिकाणी वाल टाकून ठेवले, मनाला वाटेल तिथं लाईनी टाकल्या, सगळा तमा. ही योजना खरी 24/7चा अर्थच यांना कळाला नाही. 24/7 म्हणजे 24 तास सातही दिवस नळ खोलला की पाणी येईल अशी ही योजना मंजूर करण्यात आलेली होती. परंतु केवळ कोणाला याच्यातलं काही कळत नाही, केवळ पैसे कमवणे काय आणि विरोधाला विरोध करणे या एका गोष्टीवर ही सगळी यंत्रणा चालू आहे. आता त्यांच्या ते ध्यानात आलेलं आहे, त्यांचे 5 नगरसेवक त्यांचा सांभाळता आले नाही, त्यांच्या ध्यानात आले की आता आपलं काही खरं नाही. आणि म्हणून हा खरंच अध्यक्ष म्हटले, माझे अध्यक्ष म्हटले ना की ह्या केविलवाणा प्रयत्न करताय, ज्यांनी याचिका दाखल झालेली आहे ती दाखल करून घेतलेली आहे कोर्टाने, उच्च न्यायालयाने. दूध का दूध पाणी का पाणी लवकरच होईल. काय बाकीचं सविस्तर आम्ही पुढे तुम्हाला कळवूच.